नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर.
मुंबई येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडलीय. या घटनेचे पडसाद आता राज्यभर उमटायला सुरुवात झालीय. नांदेडमध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलाय. नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्यथा नांदेड जिल्हा बंद करण्याचा इशारा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिलाय. Bureau report, JT news, Nanded.
Shivaji park येथे कैलासवासी आमच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आलेले आहे. त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करून स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आम्ही सर्व महानगर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी माथे फिरवेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.